पहिल्या वेळेला जो आमदार होते ते विरारला बसून नसायचे, त्यांच्याकडे कोणीही जायला तयार नसायचे, किंबहुना लोक घाबरायचे त्यांच्याकडे जायला. तुमच्याकडे 106 नगरसेवक होते, 106 नगरसेवकांच्या तुमच्याकडे भरपूर पाठिंबा होता ना, तो तुम्ही तो निर्णय का घेतला नाही?
Vasai Virar महानगरपालिकेत भाजपने घराणेशाहीला मोठ्या प्रमाणात संधी दिली असा आरोप सातत्याने होत असतो, परंतु प्रत्यक्षात ग्राउंडवरची परिस्थिती पाहता ही अफवा असल्याचं सातत्यानं समोर येतं. भाजपने या निवडणुकीत तळागाळातल्या आणि निष्ठावंतांना जाणीवपूर्वक संधी दिल्याचं एक समोर येत आहे. असेच प्रभाग क्रमांक 26 मधील भाजपचे उमेदवार Mathew Colaco आपल्यासोबत आहेत. सरांकडे भाजपच्या अल्पसंख्याक आघाडीचं अध्यक्षपद आहे. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
आपला प्रचार जोरात सुरू आहे. 5 ते 6 दिवस शिल्लक आहेत प्रत्यक्ष मतदानासाठी. कशा प्रकारे मतदारांचा प्रतिसाद मिळतोय आणि नेमके कोणते मुद्दे घेऊन या निवडणुकीत तुम्ही उतरला आहात?
मतदारांचा ह्या प्रभागामध्ये आम्हाला भरपूर चांगला प्रतिसाद मिळतो, कारण ह्या भागामध्ये असं पाहिलं तर बहुजन विकास आघाडीचे जे नगरसेवक होते, माजी नगरसेवक, ह्यांनी कुठल्याही प्रकारचं असं चांगलं भरीव काम केलेलं नाही आहे. आजही तुम्ही बघाल तर रस्त्यावरचे खड्डे तसेच आहेत, गटाराची झाकणं तुटलेली आहेत तीही तशीच आहेत. म्हणजे झाकणं तुटले आहे त्या मधल्या काळामध्ये ह्यांच्या जवळ ज्यावेळी पिरियड संपला करोना काळामध्ये, त्यानंतर ह्यांनी जनतेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं की ह्याने जनतेची कुठल्याही प्रकारची कामं केली नाही. आज माझ्या विरोधात जे उमेदवार उभे आहेत ते माजी उपमहापौर आहेत आणि लोकांबरोबर उद्धट बोलणं, लोकांच्या समस्या जाणून न घेणं, लोकांना कुठल्याही प्रकारचे शिवीगाळ करणं, अशा प्रकारचं ह्यांचं वर्तन आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की अशा उमेदवारांसमोर आमची कामगिरी चांगली आहे. गेल्या 8 वर्षामध्ये मी भाजपबरोबर जोडलेला आहे आणि भाजपचं काम करत असताना भारतीय जनता पार्टीने ज्या प्रकारे, मी एक अल्पसंख्याक आहे परंतु मला ज्याप्रमाणे त्यांनी प्रत्येक वेळी संधी दिली, मी पहिल्यांदा ह्या शहराचा सचिव होतो, त्याच्यानंतर मी जिल्ह्याचा सचिव झालो, त्याच्यानंतर जिल्ह्याचा उपाध्यक्ष होतो आणि आता भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आहे मी. तर मला चांगल्या संध्या मिळाल्या. गेल्या 8 वर्षामध्ये भाजपने कुठल्याही प्रकारे अल्पसंख्याक म्हणून माझ्याकडे दुर्लक्ष केलेलं नाही आहे आणि नेहमीच मला चांगली संधी दिलेली आहे, मानाची संधी दिलेली आहे. म्हणून भाजपने आताही मी निष्ठावंत असल्यामुळे आणि स्नेहाताईंचा मी पहिल्यापासून चांगला कार्यकर्ता असल्यामुळे मला ही संधी दिलेली आहे.
तुम्ही आता अल्पसंख्याकचा उल्लेख केला. भाजपवर सातत्याने असा आरोप होत असतो की भाजप अल्पसंख्याकांच्या विरोधात आहे. हे आरोप तुमच्याकडे पाहता बरोबरचे सत्य वाटत नाहीत. नेमकं हे आरोप का होत असावेत असं वाटतं?
बघा, वसईमध्ये आम्ही वसई तालुका आहे, या वसईला फार मोठी सांस्कृतिक हे आहे, संस्कृती आहे आणि ह्या वसईमध्ये आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे जातीय दंगे किंवा ह्या ठिकाणी मुस्लिम पण आहेत, ख्रिश्चन पण आहेत, हिंदू आहेत, भंडारी आहेत, पानमाळी आहेत, परंतु गेली अनेक वर्ष आम्ही ह्या ठिकाणी गुण्यागोविंदाने राहतो. या शहरी भागामध्ये म्हणजे उत्तर भारतीय लोक पण भरपूर आहेत, परंतु तेही शांततेने राहत आहेत. परंतु विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे ते आता केवळ उत्तर भारतीय, पहिल्यांदा ह्याच लोकांनी उत्तर भारतीयांचं ज्यावेळी ते मतं देत होते त्यावेळी उत्तर भारतीयांना चांगले होते. आता उत्तर भारतीय कुठेतरी बीजेपीच्या बरोबर असल्यामुळे हे लोक काय करतायत, आता उत्तर भारतीय उत्तर भारतीय करतायत, जातीय दंगे होतील, हे होतील. कुठल्याही प्रकारचा वसईमध्ये जातीय दंग्याचा सवालच पैदा होत नाही. वसई ही शांततामय आहे आणि ह्या ठिकाणी सर्व धर्माचे एकत्र राहत आहेत. त्यामुळे वसईमध्ये आता बघा, ह्यांनी अपप्रचार चालू केलेला आहे. वसईमध्ये व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवणं की चर्चवर हल्ले होतील, चर्च, अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारचा हल्ला चर्चवरती आजही झालेला नाही आहे आणि यापुढेही होणार नाही आहे. कारण भाजपमध्ये अल्पसंख्याकांबरोबर कधीच त्यांनी त्यांच्या नेत्यांनी कधीही अशी काही भूमिका घेतलेली नाही की ती अल्पसंख्याकांच्या विरोधात असेल. म्हणून मी आज भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. आणि जर अल्पसंख्याकांबरोबर काही जर काही वाईट प्रकार घडत असतील तर एक अल्पसंख्याक अध्यक्ष म्हणून मी नेहमीच त्याच्या विरोधात काम होते.
यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने वसई विरारमध्ये चमत्कार घडवला. स्नेहाताई दुबे मोठ्या मताधिक्याने निवडून आला. तुमच्या प्रभागाचा त्याच्यात मोठा वाटा राहिला आहे. इथून त्यांचं लीड जवळपास यांच्यापेक्षा 2000हून अधिक जास्त होतं. हे विजयाचं मार्जिन तुमच्या आता निवडणुकीत कायम राखण्यात यश मिळेल असं वाटतंय?
नक्कीच हा विजयाचा जो लीड आहे तो आम्ही नक्कीच हे करू, किंबहुना त्यापेक्षा जास्त आम्ही लीड घेऊ. कारण गेल्या वर्षभरामध्ये स्नेहाताईने ज्या ज्या प्रकारे कामं केलेली आहेत, म्हणजे लोकांमध्ये मिसळणं, आज तुम्ही बघत असाल की स्नेहाताई रात्री 12 वाजेपर्यंत लोकांना भेटत असतात. तुम्ही आजही आमदार ऑफिसमध्ये जा, संपर्क कार्यालय माझ्या ऑफिसपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे, परंतु रात्री 12-12 वाजेपर्यंत त्या ऑफिसमध्ये बसून लोकांच्या समस्या सोडवत असतात आणि पहिल्या वेळेला जो आमदार होते ते विरारला बसून नसायचे, त्यांच्याकडे कोणीही जायला तयार नसायचे, किंबहुना लोक घाबरायची त्यांच्याकडे जायला. परंतु आता स्नेहाताई अगदी सहजतेने त्यांना भेटतायत. त्यामुळे आमच्या अल्पसंख्याक लोकसुद्धा स्नेहाताईंवर खुश आहेत आणि ह्या प्रभागामध्ये आतापर्यंत चांगलीच कामं झालेली आहेत. स्नेहाताईंनी प्रत्येक वेळी प्रत्येकांना भेट देणं, प्रत्येकांना सहजतेने उपलब्ध होणं हे त्यांचं कार्य चालू आहे. आणि म्हणून आम्ही जो लीड विधानसभेमध्ये घेतला त्याच्या डबल लीड आम्ही ह्या निवडणुकीमध्ये घेणार आहोत.
भाजप हा असा एक पक्ष आहे जो ठोस व्हिजन घेऊन चालतो. म्हणजे केंद्रातली सत्ता असो, राज्यातली सत्ता असो, एक व्हिजनरी नेतृत्व तुमच्या पक्षाला लाभलेलं आहे. अशा वेळी vasai virar महानगरपालिकेसाठी आणि तुमच्या ह्या प्रभागासाठी तुमचं व्हिजन नेमकं काय असणार आहे?
बघा, ह्या प्रभागामध्ये लोकांच्या मूलभूत गरजा काय आहेत तर रस्ते, गटार आणि पाणी ह्या लोकांच्या मूलभूत गरजा आहेत. त्याच्या पुढे जाऊन महापालिकेला काही अपेक्षा नसतं लोकांची. महापालिकेकडून ह्या मूलभूत गरजांची अपेक्षा आहेत. आज रस्ते बघाल तर स्नेहाताईंनी रस्त्यांचे भूमिपूजन केलेले आहेत. लवकरच त्या रस्त्यांचे कामं लवकरात लवकर चालू होतील. दुर्दैवाने काही रस्त्यांचं अजूनसुद्धा काम झालेलं नाही आहे, म्हणजे ते चालू होण्याच्या मार्गावर आहेत. आणि ह्या इलेक्शननंतर आता आचारसंहिता असल्यामुळे काही कामं आम्हाला थांबवावी लागली, परंतु इलेक्शन झाल्यानंतर नक्कीच ते भूमिपूजन केलेल्या कामांचे त्याची वर्क ऑर्डर निघालेली आहे, ते काम करणं गरजेचंच आहे. त्यामुळे इलेक्शननंतर ते तातडीने ते सगळी कामं होतील. आणि राहिलं पाण्याचा प्रश्न, आता पाण्याच्या प्रश्नामध्ये अमृत 2 ही जी योजना आहे, केंद्र शासनाची योजना आहे, त्यामध्ये आता भरपूर ठिकाणी पाईपलाईन टाकण्याचं काम चालू आहे आणि निश्चितच तो पाण्याचा प्रश्नसुद्धा ह्या भागामध्ये सुटणार आहेत. गटारांचा जो प्रॉब्लेम आहे, बघा, ग्रामपंचायतकालीन गटार आहेत काही अजून. नवघर माणिकपूर नगर परिषद होती, त्या नगर परिषदेमध्ये जी गटार अजून आहेत, ही आम्ही निवडून आलो तर आम्ही ही तातडीने हे रस्ते आणि गटाराचं काम तातडीने करणार आहोत. कारण जी गटारं आहेत नी ती तुंबलेली आहेत, त्याच्यामुळे पावसाचं पाणी त्याच्यावरून जातो, रस्त्याच्या वरून जातो, परिणामस्वरूप रस्तेसुद्धा खराब होतात आणि गटारंसुद्धा तुंबलेली आहेत. त्याच्यामुळे तातडीने आमचं जर सरकार येणारच आहे तर आल्यानंतर आम्ही तातडीने रस्ते आणि गटारे यांचं काम तातडीने हातात घेणार आहोत.
vasai virar महानगरातल्या 10 लाख इमारतीपैकी जवळपास 4 लाख इमारती ह्या इल्लीगल म्हणजे अनधिकृत कॅटेगरीमधल्या येतात. भाजप जर सत्तेत आली तर ह्या सगळ्या इमारती पाडतील असा एक प्रचार विरोधकांकडून होतोय, त्याच्याकडे कसं बघता?
बघा, आम्ही कुठल्याही प्रकारची इमारत पाडली नाही. जी 41 बिल्डिंग जे होत्या त्या हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे त्या तुटल्या गेलेल्या आहेत आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्नसुद्धा भारत सरकारने केलेला होता, परंतु कोर्टाच्या पुढे कोणाचंही चालत नाही. आता विरोधक काय करतायत, हे अनधिकृत बांधकामं केली कोणी, कोणाच्या राज्यात झाली, त्या ह्यांच्याच राज्यात झाली. आज तेच बोंबलत आहेत. बघा, त्याच्यानंतर 29 गावं घेतली तुम्ही, गावं तर घेतली, परंतु त्या गावांच्या जे लोकांची जी घरं आहेत ती अधिकृत करण्याचं काम कोणाकडे होतं? तुमच्याकडे 106 नगरसेवक होते. 106 नगरसेवकांच्या तुमच्याकडे भरपूर पाठिंबा होता ना, तो तुम्ही तो निर्णय का घेतला नाही की बाबा अथराईज आणि अनऑथराईजमध्ये तुमची काही त्याच्यामध्ये पॉलिसी आहे का? ती पॉलिसी कुठल्याही प्रकारची यांच्याकडे नव्हती. आणि याच्या पुढेही जर आले तर कुठल्याही प्रकारचे हे लोक काम करणार नाही, कारण ह्यांचीच लोक, ह्यांचेच नगरसेवक हे अनधिकृत बांधकाम करतात. म्हणून ह्यांच्याकडून कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा नाहीत, तर अपेक्षा भारतीय जनता पार्टीकडून आहेत. आणि आमचा जर तुम्ही जर हा जर आम्ही प्रभाग 26मध्ये आम्ही हा एक आमचा मॅनिफेस्टो दिलेला आहे उमेदवारांचा, आम्ही आल्यानंतर काय करू, तर आम्ही जुनी जी घरं आहेत, इमारती आहेत, त्यांची अटीशर्तीसह नियमित करून पुनर्विकासाला चालना देणार, हा आमचा जाहीरनामा आहे. जर ह्या पेजच्या पाठीमागे जर बघितलं तर हा जाहीरनामा आहे. आणि आम्ही त्या घरांच्या अधिकृत आणि अनधिकृत याच्यासाठी आम्ही आवाज उचलणार आहोत आणि वर्षभरामध्येच आम्ही ते राज्य शासनाकडून करून घेतो. कारण बघा, ह्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं सरकार नाही, हे या त्या डबक्यातली ही बेडकं आहेत, ह्यांच्या पुढे काही चालत नाही. आमचं सरकार हे केंद्र सरकार आमचं आहे, राज्य सरकार आमचं आहे, आता महापालिकेमध्ये सुद्धा आमचं सरकार नाही, म्हणजे ट्रिपल इंजिन सरकार आमचं येणार आहे. आणि ह्या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये आम्ही जो इथून निर्णय घेऊ तो आमचे मुख्यमंत्री आणि आमच्या स्नेहाताई दुबे आमदार ह्या करून घेणारच. त्यांना पाठबळ जर लोकांनी आम्हाला निवडून दिलं आणि आमच्याकडे जर बहुमत असला तर आम्ही पहिला प्रश्न हातात घेऊया की ह्या अनधिकृत इमारतींचं आणि अनधिकृत जी घरं आहेत, स्थानिक लोकांची घरं आहेत, ज्यांची घरं अजून NA होत नाहीत. आता गेल्या महिन्याभरात मी तहसीलदारांना आणि कलेक्टरना सुद्धा लेटर दिलेले आहेत की त्यांच्या जी NAचा जो प्रॉब्लेम आहे, जमिनीच्या NAचा जो प्रॉब्लेम आहे, ते तुम्ही एखादे कॅम्प लावून तुम्हाला करायचा आहे. हा GR आहे, परंतु हे तहसीलदार कार्यालयातून त्याची इम्प्लिमेंट होत नाही, म्हणून आम्ही ती NA जागोजागी कॅम्प लावून जागा NA करून घेणार आणि घरं कशी अधिकृत होतील त्याबद्दल आम्ही प्रयत्न करणार.
vasai virar एवढं मोठं महानगर आहे, पण इथल्या रुग्णांचे हाल बघितले तर ते अतिशय दुर्दैवी आहेत. म्हणजे उच्च दर्जाचे उपचार इथं होताना दिसत नाहीत. भाजप सत्तेत आल्यानंतर ह्या स्थितीत बदल करण्यासाठी नेमकी काय उपाययोजना केली जाते?
बघा, परत एकदा तोच हे होतो की ह्यांचं सरकार होतो, हे फक्त बिल्डिंगे बांधणार, अनधिकृत बिल्डिंगे बांधणार, पैसे घेणार आणि गप्प बसणार. वसईसाठी म्हणजे जे भविष्यकालीन जे काही योजना असतात त्या कुठल्याच प्राधान्य पडल्या. आजही हा एवढा मोठा 30-35 लाखाचं शहर आहे, परंतु एक सुसज्ज असा हॉस्पिटलच नाही आहे. एक कार्डिनल ग्रेशियस हॉस्पिटल जर तो प्रायव्हेट आहे, तो जर हॉस्पिटल सोडला तर ह्या शहरामध्ये कुठल्याही मोठा मोठा हॉस्पिटल नाही आहे. इकडचे जे लोक आहेत त्यांना मुंबईला जावं लागतं, बॉम्बे हॉस्पिटल, हिंदुजा हॉस्पिटल, मुंबईला मोठे मोठे हॉस्पिटल आहेत. ह्यांच्या धोरणामुळे किंवा ह्यांच्याकडे हे जे पैसे मागतायत वगैरे, त्याच्यामुळे मोठी हॉस्पिटल इकडे आली नाही. एम्स सारखं हॉस्पिटल इथे आला नाही, कारण सरकारच नाही आणि हे काय मागत नाही तिकडे जाऊन. हे आपल्या त्याच्यामध्ये बघा, स्नेहाताई निवडून आल्यानंतर तुम्ही बघत असाल की विधानसभेमध्ये स्नेहाताईने किती वेळा आवाज उठवला. मागच्या आमदाराचा रिपोर्ट काढून बघा किती वेळा त्याने प्रश्न विचारले. म्हणजे आमचे जे दोन्ही आमदार आहेत, राजन अप्पा सुद्धा आहेत आणि स्नेहाताई सुद्धा आहेत, हे सातत्याने विधानसभेमध्ये आवाज उठवत आहेत आणि त्यांच्याच याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की ह्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी एक सुसज्ज हॉस्पिटल करणार. आता आचोळ्याचा जो हॉस्पिटल आहे ते कोर्टाकडून महानगरपालिकेला त्याची जागा हस्तांतरित झालेली आहे आणि तो सुद्धा आता लवकरात लवकर त्याचं काम चालू होईल आणि एक मोठं हॉस्पिटल वसई विरार कसेट मिळणार आहे आपल्याला.
पाणी प्रश्न इथला फार बिकट आहे. म्हणजे जानेवारी महिन्यातच काही ठिकाणी टँकर लागतात. तर या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी भाजपकडे नेमके काय व्हिजन आहे?
पाणी परत ह्यांच्याच टँकर लॉब्या चालवण्यासाठी ह्याने त्या पाण्याच्या योजना काही पुढे सरकूच दिल्या नाही, कारण जर पाणी जर नळ प्रत्येकाच्या घरात गेले तर ह्यांची टँकर लॉबी बंद होईल. म्हणून ह्या लोकांनी हेतू परस्पर ह्या ज्या नळ कनेक्शन आहेत त्यांना जोडणी वगैरे केली नाही. अमृत टूल योजनेमध्ये आता पाईपलाईन टाकण्याचा स्नेहाताईंच्या नेतृत्वाखाली त्यांनी जे पत्रव्यवहार केले, जागोजागी आता पाईपलाईन पडलेल्या तुम्हाला दिसत असतील आणि पाण्याचा प्रश्न लवकरच सुटणार आहे. आता जर निवडून आल्यानंतर आम्ही सुद्धा नगरसेवकांचा जो आमचा जो काही पाठबळ त्यांच्या पाठी असेल, त्यांच्याकडे कामाचा आता व्याप भरपूर आहे, त्यांना आमची जोड भेटली, आमची साथ जर त्यांना भेटली तर नक्कीच ह्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न सुद्धा सुटणार आहे, रस्त्याचा प्रश्न सुद्धा सुटणार आहे आणि गटारांचा प्रश्न सुद्धा सुटणार आहे. ह्या तीन मूलभूत गरजा आहेत, या तातडीने सोडवण्याचा आमचा सरकार प्रयत्न करेल.
तुमच्या विरोधात माजी उपमहापौर रिंगणात आहेत. सगळ्याच प्रकारचे ताकदीने ते दानशूर किंवा असं म्हणता येईल त्यांना, तर त्यांच्या आव्हानाकडे तुम्ही कसं म्हणता?
बघा, ते गेल्या 20 वर्षापासून या ठिकाणी नगरसेवक आहेत, म्हणजे मधल्या 5 काळाचा टर्म सोडला त्यांचा मागच्या, तर ते सातत्याने पहिल्या नवघर माणिकपूर नगर परिषद होती तेव्हापासून ते नगरसेवक आहेत. एकदा पोटनिवडणूक झाली त्याच्यामध्ये नगरसेवक होते, नंतर नगरसेवक झाले, त्याचे सभापती झाले, आरोग्य सभापती झाले, बांधकाम सभापती झाले, त्याच्यानंतर सभापती झाले, तिथे उपमहापौर झाले. लोकांच्या प्रश्न सुटले का? ज्या माणिकपूर प्रभागामध्ये म्हणजे जे 101 वॉर्ड होता हा अजूनही तसेच आहेत ना, लोक पूर्णपणे नाराज आहेत, लोक नाराज आहेत. फक्त काय आता यांचा काय, तो बीजेपीचा आहे, ते जातीयवादी आहेत, ते चर्च चोरतील. आता प्रचार असा चाललाय, की बीजेपीचा आला तर चर्च वरती येते. अहो मी सांगतो, तुमच्याकडे विकास दाखवण्यासाठी कुठलाही काही नाही.
जर तुम्ही जर विकासाचे कामं केली असतील ती लोकांकडे जाऊन घेऊन जा ना की बाबा आम्ही हे केलं, आम्ही इतक्या रात्री बसून हे काम केलं. आज मी गेल्या महिन्याभरामध्ये 2 महिन्यामध्ये रात्री रात्री जागून आम्ही रोडची कामं केलेली आहेत. स्नेहाताई स्वतः रात्री रोडची कामं बघायला फिरतायत, कुठे कुठे काय आहे ते. तर ह्यांनी कधी काय केलेलं आहे का? ह्यांनी असं काहीच काम भरूत काम नाही. उपमहापौर मिळाला, वसईचं बारामती झालं का? वसईच्या स्थानिक ख्रिस्ती लोकांचे प्रश्न सुटले का? तुम्हाला एक अल्पसंख्याक म्हणून तुमच्याकडे उपमहापौरची जबाबदारी आली ना, मग ती काय झालं इथे? तुमचा उपमहापौराचा फायदा ह्या प्रभागाला काय झालं? झालं नाही झालं, शून्य. फक्त मोठी मोठी पदं उपभोगली आणि बाकीचे प्रश्न काही सुटले नाही आहे. चांगलं आहे, आम्ही आल्यानंतर आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करू.
कॅथोलिक समाज इथे वसईत आणि विरारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही नेमक्या काय उपाययोजना करणार?
बघा, कॅथोलिक समाज हा ह्या ठिकाणी शिक्षणाने आणि त्यांचं सदन आहेत, त्यांना अशा काही योजनांची गरज नाही आहे किंवा हे नाही आहे. त्यांच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत की बाबा त्यांच्याकडे आता तुम्ही जर 29 गावांचा जर तो उल्लेख आहे, ते ग्रामपंचायत होती त्यांच्याकडे, ग्रामपंचायतकडे फंड नसताना तो कामं झालेली नाही आहे. महापालिकेने ती जबरदस्तीने घेतली, 2009 साली घेतली, आजही गटारं झाली तिकडे नाही झाली. म्हणजे जो समाज तिकडे आहे, अल्पसंख्याक समाज आहे, त्याला त्या याच्यापासून वंचितच ठेवलं गेलेलं आहे. अजूनही त्यांचे प्रश्न सुटले नाही. त्यांची घरं अधिकृत झाली का? नाही झाली. त्यांची जागा एने झाल्या का? नाही झाल्या. तर ह्या अशा अल्पसंख्याकांना सोबत घेऊन आम्ही ते सगळं त्यांचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि आमच्या आमदारांना त्याची नक्कीच जाणीव आहे की समाजाचे कुठल्या कुठल्या समाजाचे काय काय काम प्रश्न आहेत ते आम्ही नक्कीच सोडू. आणि येत्या इलेक्शनमध्ये आम्ही भरघोस मतांनी कॅथोलिक समाज, विशेषतः कॅथोलिक समाज गेल्या वेळेला विधानसभेला जर त्यांनी काँग्रेसला मतदान केलं असेल, आता काँग्रेसने त्यांच्याबरोबर आघाडी केली, म्हणजे तुम्ही एक वेळ त्यांच्याबरोबर लढता, एक वेळ तुमच्या फायद्यासाठी, फायद्यासाठी कोणासाठी नाही, ह्यांच्या नेत्यांच्या मुलांसाठी, ह्यांच्या नेत्यांसाठी मोठ्या मोठ्या त्यांच्या मुलांना इथे सेट करून ठेवलेलं आहे. इथे ह्या प्रभागामध्ये तसाच होता होतो, तर त्याच्यासाठी ह्यांनी काही केलेलं नाही. हे ह्या ठिकाणचे स्थानिक ख्रिस्ती लोक जाणून आहेत. आता त्यांना फक्त आमच्या साथीची गरज आहे आणि आम्ही ती साथ देणार. कारण लोकांना आता माहिती पडलं आहे की जातीयवाद इथे काही नाही आहे आणि हे लोक उगाचच कुठेतरी ते मग ते 4 वर्षा अगोदर झालेले व्हिडिओ कुठून तरी पाडणार, मग त्या देशातल्या कुठल्या तरी कानाकोपऱ्यात झालेले हल्ल्याचं हे काढणार. हे आता याच्या पुढेही 2-4 दिवसात होणार आहे. तर माझ्या ख्रिस्ती समाजाला एक विनंती आहे की ह्यांच्या अपप्रचाराला आपण बळी पडू नका, कारण ह्यांच्याकडे विकासाचा काही मुद्दा नाही आहे. हे तुमच्यावरती फक्त डर पैदा करणार, म्हणजे घबराट निर्माण करणार आणि ह्यांचं साधून घेणार. तर ह्या संधी साधू लोकांना ह्यांची जागा दाखवून द्या, कारण ह्यांनी आतापर्यंत आपल्या समाजासाठी काही केलेलं नाही आहे. आम्ही आल्यानंतर तुम्ही आम्हाला विश्वास ठेवा, आम्ही तुमचं सगळे प्रश्न सोडवण्याचा, कारण बघा आमच्याकडे राज्य सरकार आहे, केंद्र सरकारसुद्धा आहे. मी स्वतः अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष आहे आणि जिल्हाध्यक्ष म्हणून मी तुमची कामं, कुठल्याही प्रकारची कामं आमदारांमार्फत, खासदारांमार्फत थेट मंत्रालयातून सोडून आणेल.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते भाजपचे उमेदवार Mathew Colaco. सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य घटकाला सोबत घेऊन वसईच्या सर्वांगीण विकासाला भाजपच्या मदतीने पूर्ण करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन वैभव घाडीसह मी सुहास शेलार, Prahaar Newsline, Vasai.